नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी सुलभभारती यामधील कविता क्रमांक तीन माझ्या अंगणात या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ, कवीच्या अंगणात कशा कशाची रास पडते? उत्तर, कवीच्या अंगणात मोती पवड्यांची म्हणजे धान्याची रास पडते. दुसरा प्रश्न आहे, रानमेवा कुठे उगवला आहे? उत्तर, रानमेवा कवीच्या अंगणात उगवला आहे. पुढचा प्रश्न आहे, कवी गुण्या गोविंदाने रानमेवा खायला का सांगत आहे? उत्तर, रानमेवा एकमेकांना दिल्या घेतल्याने वाढतो म्हणून कवी गुण्या गोविंदाने रानमेवा खायला सांगत आहे. पुढचा प्रश्न आहे, कवीच्या अंगणात पाखरे का येतात? उत्तर, कवीच्या अंगणात पाखरे दाणे टिपण्यासाठी येतात. पुढचा प्रश्न आहे, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. त्यातील अ, गहू ज्वारीच्या राशीच्या राशी शेतात पडल्या आहेत, गेह शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं. या प्रकारची ओळ या दिलेल्या अर्थासाठी आहे. दुसरं, काळ्याभोर मातीतून टपोरे दाणेदार असे खूप सारे धान्य पिकते. यासाठी आलेली ओळ आहे, काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. पुढचा आहे, शेतातून काम करून दमून आल्यावर आई घास भरवते. जीव दमतो शिणतो घास भरवते माय, या प्रकारची ओळ आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे पुढचा आहे, रानातला रानमेवा एकमेकांना देत घेत आनंदाने खाऊया. उत्तर आहे, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदानं खावा. पुढे आहे, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या धान्याच्या शेताचे वर्णन थोडक्यात लिहा. उत्तर, दिवाळीच्या सुट्टीत मी माझ्या गावाला गेली होती. माझे गाव खेडेगाव आहे. गावातली वाट शेतमळ्याच्या मधून जाते. बाजरीच्या धान्याने शेतमळा भरला होता. काळभोर अशी बाजरीची शेती दिसत होती. त्यावर पाखरे येऊन बाजरीच्या कणिसामधील दाणे आपल्या चोचीने काढून खात होती. पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. कंसात दिलेल्या पर्यायांतून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. त्यातील पहिला आहे, काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची टिंबटिंब. या ठिकाणी या प्रकारचे पर्याय दिलेले आहे. आपल्याला ते योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहायचे आहे. काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची टिंबटिंब. उत्तर आहे रास.
दुसरं, घरामंदी घरट्यात जशी दुधातली टिंबटिंब. पर्याय दिलेले आहे या प्रकारे. त्याचं उत्तर आहे घरामंदी घरट्यात जशी दुधातली, उत्तर आहे साय. तिसरं, दूर उडून या जाता आसू येती टिंबटिंब. पर्याय दिलेले आहे, याचे योग्य उत्तर आहे बघा दूर उडून या जाता आसू येती गालावर. समूहदर्शक शब्दांची यादी करा. लाकडांची मोडी. दुसरं, पक्ष्यांचा थवा. पुढचं, केळीचा घड. पुढचं, प्राण्यांचा कळप. मुलांचा घोडका. अशा प्रकारे या ठिकाणी या समूहदर्शक शब्दांची यादी आपण केलेली आहे. द्राक्षांचा घड. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांसाठी शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. सांडलं, पडलं, रास, मिजास, माय, साय. खालील शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द लिहा. पहिला शब्द आहे खावा म्हणजे खाणे. दुसरा शब्द आहे माय म्हणजे आई. तिसरा शब्द आहे घरामंदी म्हणजे घरामध्ये. पुढचा शब्द आहे आसू म्हणजे अश्रू. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला ही एक आकृती दिलेली आहे आणि शेजारी काही वाक्ये दिलेली आहे. या वाक्यांचा अर्थ या डब्यांमध्ये आपल्याला भरायचा आहे. बघा, पहिलं दिलं आहे वर्णमालेतील बत्तीसावे अक्षर. बघा, या प्रकारे हे उत्तर भरणार. वर्णमालेतील बत्तीसावे अक्षर आहे स. दुसरं, जंगलातील एक भित्रा प्राणी, उत्तर आहे ससा. तिसरं आहे नेहमी, नेहमी म्हणजे सतत. पुढचं आहे एक शीतपेय, शीतपेय कोणता आहे? सरबत. बघा, चौथा शब्द भरला आहे सरबत. पुढचा आहे रस्ता, त्यालाच आपण म्हणतो सडक. नंतर आहे उत्सव, त्याला म्हणतो सण. आणि सातवं दिलेला आहे ढीग या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द, याचे उत्तर आहे रास. कविता करूया. बघा, आता या ठिकाणी या प्रकारे आपल्याला अंगण याच्याशी निगडीत शब्द दिलेले आहे, त्याचबरोबर सणाशी निगडीत शब्द दिलेले आहे आणि तोरणाशी निगडीत शब्द काही दिलेले आहे. आता यांना अनुसरून आपल्याला कविता करायची आहे. बघा, या प्रकारे आपण कविता करू शकतो. आता अंगण शब्द आहे, तर या ठिकाणी अंगणाशी निगडीत शब्द वापरून ही कविता आपण बनवू शकतो. घराभोवती प्रशस्त अंगण, खेळ खेळी तेथे सारे जण.
सडा रांगोळी अन तोरण, साजरे करतो सगळे सण. बघा, या ठिकाणी आपण या अंगणाशी निगडीत शब्द वापरून ही या प्रकारे कविता केलेली आहे. आता दुसरी कविता करणार आहोत सणाशी निगडीत. बघा, आनंदाचा सण दिवाळी, अंगणी सजली रांगोळी, जल्लोषाचा सण होळी, सवंगड्यासह चाखू पुरणपोळी. साडेतीन मुहूर्तांपैकी गुढीपाडवा, दार तोरणांनी सजवा, पाहुणचार करू पाहुण्यांचे मेळे घालू. अशा प्रकारे ही कविता केली आहे. तिसरा आहे तोरण. बागेत माझ्या रंगीबेरंगी फुलांचे सडे, त्याला नारळीच्या झाडांचे कळे, सृष्टीचे हे सौंदर्य माझ्या अंगणी खुले, सुंदर पानांचे तोरणदारी. अशा प्रकारे या ठिकाणी या तोरणाशी निगडीत आपण कविता केलेली आहे. अशा प्रकारे आज आपण कविता क्रमांक तीन माझ्या अंगणात या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.